कर्जत तालुक्यातील कडाव टाटा पॉवर कॅम्प परिसरात टाटा पॉवर कंपनीतर्फे उभारण्यात येणाऱ्या 1000 मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पाविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी रणशिंग फुंकली आहे. नुसता विरोधच नाही तर कंपनीला थेट इशारा देत 6 ऑक्टोबरपासून अनिश्चित उपोषणाचा एल्गार पुकारला आहे. आमच्या जमिनी, आमचे पर्यावरण उद्ध्वस्त करून आम्हालाच रोजगार न देता बाहेरच्या लोकांना संधी देणार, हे आम्हाला मंजूर नाही, असा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला. कंपनीकडून रोजगार, उद्योग, आरोग्य व पायाभूत सुविधा याबाबत ठोस आश्वासन देण्याऐवजी फक्त नफा कमवण्याच्या हेतूने प्रकल्प रेटण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकल्पाला आदिवासी महादेव कोळी समाज, आदिवासी समन्वय समिती Karjat, Angling Club for Nature and Tribals Raigad जिल्हा तसेच विविध संघटनांनी एकत्र येऊन या प्रकल्पाविरोधात संयुक्त मोर्चा उभारला. स्थानिकांच्या जीवावर उठलेला हा प्रकल्प तात्काळ रद्द करावा अशी ठाम मागणी यांनी केली असून याबाबत लेखी निवेदन कंपनी प्रशासन, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन, तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना दिले आहे. या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की कंपनीने स्थानिकांना रोजगाराची हमी, पर्यावरणीय तोटा रोखण्यासाठी ठोस उपाययोजना व सामाजिक विकास योजना जाहीर केल्या नाहीत तर 6 ऑक्टोबरपासून ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहेत. एकूणच कर्जत तालुक्यात आज टाटा पॉवर आणि टोरेंटो जलविद्युत प्रकल्प असे मोठे प्रकल्प उभारले जात आहेत. मात्र स्थानिकांना विचारात न घेता हे प्रकल्प उभारले जात असल्याने याला नागरिकांनी कडाडून विरोध केला असला तरी प्रशासन यावर काही बोलायला तयार नाही. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.